पुढील क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे का ते ठरवा, असेल तर त्या श्रेढीचे विसावे पद काढा. आणि इथे आपल्याला एक क्रमिका दिलेली आहे. सर्वात अगोदर आपण काय करूया, दिलेली क्रमिका लिहून घेऊया. तर इथे लिहायचं आहे दिलेली क्रमिका वजा बारा वजा पाच दोन नऊ सोळा तेवीस तीस आणि याच पद्धतीने पुढे. आपल्याला जी क्रमिका दिलेली आहे ती अंकगणिती श्रेढी आहे किंवा नाही हे जर ठरवायचं असेल तर आपल्याला हे शोधावं लागेल की त्या क्रमिकेच्या प्रत्येक पदांमधील जो सामान्य फरक आहे तो स्थिर आहे किंवा नाही. मग जर आपल्याला सामान्य फरक शोधायचा असेल तर जी पदं आहेत ती अगोदर ठरवून घ्यावी लागतील. तर हे जे पहिलं पद आहे या पहिल्या पदाला आपण ए सांगतो किंवा त्याला आपण टी वन देखील सांगतो. तर ते आहे वजा बारा. दुसरं पद टी टू ते आहे वजा पाच. तिसरं पद आहे टी थ्री दोन. आता यामध्ये सामान्य फरक आपण शोधूया. तर पहिल्या जोडीतील सामान्य फरक टी टू वजा टी वन. टी टूची किंमत आहे वजा पाच वजा टी वनची किंमत आहे वजा बारा. इथे वजा चिन्ह दोन वेळा आलं म्हणून आपण वजा बाराला कंसात ठेवलं. आता हा कंस सोडवूयात तर हे वजा पाच जसेच्या तसे येतील आणि कंसाच्या बाहेर व कंसाच्या आत वजा चिन्ह असल्यामुळे हे बारा होतील अधिक बारा. आता इथे वजा पाच अधिक बारा दोघांचेही चिन्ह वेगवेगळं आहे, त्यामुळे संख्यांची वजाबाकी होणार आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह जाणार. तर बारामधून पाच गेले राहिले सात आणि मोठी संख्या धन आहे त्यामुळे उत्तर धन सात, तर आपण ते डायरेक्टली सात लिहूयात. आता आपण पुन्हा आणखी फरक शोधूयात. तर टी थ्री वजा टी टू, टी थ्रीची किंमत आहे इथे दोन वजा टी टूची किंमत आहे वजा पाच. इथे देखील काय होईल तर हे दोन जसेच्या तसे आले आणि ह्या पाचच्या कंसामध्ये आणि कंसाच्या बाहेर दोन्ही ठिकाणी वजा चिन्ह असल्यामुळे हे झाले अधिक पाच. दोन अधिक पाच उत्तर आलं सात. हवं तर आपण अजून एक पद घेऊयात टी फोर जे आहे नऊ. मग आता टी फोर वजा टी थ्री हा फरक शोधूयात. तर टी फोरची किंमत आहे नऊ वजा टी थ्रीची किंमत आहे दोन, नऊ वजा दोन उत्तर आलं सात. आता जर तुम्ही लक्ष दिलं तर इथे आपण जो फरक शोधलेला आहे तो प्रत्येक ठिकाणी सात आहे. याचा अर्थ जो आपण फरक शोधलेला आहे तो प्रत्येक ठिकाणी स्थिर आहे. मग आपण ते लिहून घेऊयात. येथे सामान्य फरक स्थिर आहे. आणि जेव्हा एखाद्या क्रमिकेतील सामान्य फरक स्थिर असतो तेव्हा ती क्रमिका अंकगणिती श्रेढी असते. म्हणून आपण इथे लिहायचं आहे, म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे. तर आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर शोधलेलं आहे. आता ह्याच प्रश्नामध्ये जो दुसरा भाग आहे जिथे आपल्याला विसावं पद शोधायचं आहे ते सोडवूया. तर विसावं पद शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर टी ट्वेंटी बरोबर किती हे शोधावं लागेल. मग त्यासाठी जर टी ट्वेंटी शोधायचं आहे याचा अर्थ आपल्याला एनची किंमत इथे ट्वेंटी दिलेली आहे. मग आपण टी एनचं सूत्र वापरूयात. तर टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. तर हे काय झालं, हे झालं सूत्र. मग आता या सूत्रामध्ये आपण किमती भरूयात. टी एनच्या ऐवजी काय येईल, तर टी ट्वेंटी ए बरोबर ए, ए ची किंमत आपण शोधलेली आहे वजा बारा. मग इथे लिहिलं वजा बारा अधिक कंसात एन, एन ची किंमत आहे वीस वजा एक कंस पूर्ण गुणिले डी, डी ची किंमत आपण शोधलेली आहे सात. म्हणून टी ट्वेंटी बरोबर वजा बारा, त्यानंतर हा कंस सोडवूयात, वीस वजा एक उत्तर आलं एकोणीस गुणिले सात. म्हणून टी ट्वेंटी बरोबर वजा बारा अधिक एकोणीस गुणिले सात, उत्तर आलं एकशे तेहतीस. म्हणून टी ट्वेंटी बरोबर वजा बारा अधिक एकशे तेहतीस, दोघांचंही चिन्ह वेगवेगळं आहे त्यामुळे संख्यांची वजाबाकी होणार आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. तर मोठी संख्या इथे धन आहे म्हणजे येणारं उत्तर धन येईल आणि एकशे तेहतीस मधून बारा वजा केले उत्तर आलं एकशे एकवीस. तर आपल्याला विसावं पद मिळालेलं आहे एकशे एकवीस. तर त्याला आपण बॉक्स करून घेतलं आणि आता शब्दामध्ये लिहून घेऊयात. म्हणून त्या अंकगणिती श्रेढीचे विसावे पद एकशे एकवीस आहे. तर इथे आपला हा प्रश्न कंप्लीट झाला.